Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्यातील तरुणाईच्या व्यक्तिगत विकास व खेळाडू वृत्तीला आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाच्या वतीने नमो चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. विधानसभा, लोकसभा, विभागीय व राज्यस्तरीय स्तरावर या स्पर्धा घेतल्या जाणार असून या स्पर्धांमध्ये कुस्ती, फुटबॉल, खो खो, धावणे, रस्सीखेच, क्रिकेट, व्हॉलीबॉलसह कॅरम, बुद्धिबळ, नृत्य, एकांकिका, चित्रकला, रांगोळी यासारख्या अनेक खेळांचा सहभाग करण्यात आला आहे. या संदर्भात राज्य नमो चषकचे अध्यक्ष तथा धुळे लोकसभेचे इच्छुक उमेदवार असलेले माजी वरिष्ठ police अधिकारी प्रतापराव दिघावकर यांनी धुळ्यात पत्रकार परिषद घेत याला राज्यभरातून खेळाडूंचा उद्दंड प्रतिसाद लाभत असल्याचं सांगितलं. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातून सर्वाधिक म्हणजे तब्बल दोन लाखाहून अधिक युवकांनी या स्पर्धेसाठी नोंदणी केली असल्याचं यावेळी दिघावकर यांनी सांगितलं. नागिंद मोरे, Daksh News, Dhule.